एक विनंती करेल तुम्हाला, दोन गोष्टी झाकलेल्या असावं. देवानं किती पैसे द्यावा पण पैसे डायरीच्या पुढून नाही ठेवले पाहिजे. हे भिकारचोट लोकांचं लक्षण असते. पाचशे पाचशेच्या दोन तीन नोटा डायरीच्या पुढून दिसत्या शर्टातून पुढं ठेवणं हे भिकारचोटपणाचं लक्षण असते. पैसे हे झाकलेले असावा आणि सर्वांग झाकलेली माझ्या पवित्र देशाची स्त्री असावा. सर्वांग दिवसाच्या रात्रीच्या दिवशी तिचा प्रकाश चमकायचा. अशी ही अशाच तोडीस तोड लाख्या कोल्हाट्याची मुलगी होती. भाकरीचं टोपलं टेकलं नाना खाली, लांबून लोटांगण घातलं बापाच्या पायावर, लांबून लोटांगण घातलं. बाई लांबून पाया पडते, मी अपवित्र झाले बाबा. बापाला सांगितलं, बाबा मी अपवित्र झाले, तुमच्यासारख्या पवित्र वारकऱ्याच्या पायाला हात लावावा, हे शरीर पवित्र नाही, मी अपवित्र झाले. काय झालं बाई? श्रीमंतानं भिक्षा मागण्यासाठी वाड्यात बोलवलं, बाबा या शरीराला वाटून टाकले, येते बाबा मी. पाल दिलेलं होतं उंच डोंगरावर. बापाने सांगितलं, थांब बाई, नकोय बाबा, उद्याचा सूर्य पाहायचा नाही. आणि धाड दिशी कड्याहून स्वतःच शरीर फेकून दिलं. लक्ष्यला ठाव स्मशानीचा सांगतोय. पुढे बघा, पुढे ऐका, पुढे किती अधिकार असेल याचा. मुलीचं ते शरीर उचललं, पांढऱ्या कपड्यात बांधलं, एका विशिष्ट प्रकारच्या जाग्यावर नेऊन त्याला भडाग्नी नावाचा अग्नी दिला, पेटवलं ते शरीर. मुलीच्या राखेपाशी लाख्या कोल्हाटी रात्रंदिवस ढोल वाजित होता. विठाला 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 विठाला, रात्रंदिवस ढोल वाजित होता, रात्रंदिवस. लाख्या कोल्हाट्याने पांडुरंगाचं स्मरण केलं, देवा काय परिस्थिती फिरवलीस रे, काय अपराध केलता रे मी. अरे तुम्हा संप्रदायातल्या देवाय पुढं तर ढोल वाजित होतो, तो संप्रदायाने अमान्य केलेले देव सुद्धा पूजले, त्यांचा सुद्धा आदर केला रे देवा. का माझ्यावर हे डोंगर कोसळीलास. आज ती समर्पित केल्या गंगेत. लाख्या कोल्हाट्याने विचार केला, आता जीवनभर ढोल वाजवायचा नाही. प्रपंच ढोलाशिवाय चालत नव्हता नाना.
एके दिवशी लाख्या कोलाट्याला बोलण्यासाठी माझा पंढरपुरातला जगाचा बाप आला, सामान्य माणसाच्या रूपात आला. त्या विद्यार्थी विद्यार्थींना जागा द्या आतमध्ये बसायला. ती माणसं कोपऱ्यातली बाजूला सारखा बसू द्या तिथं मुलींना. लाख्या कोलाट्याला बोलण्यासाठी सामान्य माणसाच्या रूपात पंढरपुरातला मालक आला. लाखा जी ढोल नाही वाजवायचा? नाही मालक. मालक म्हणायचा लाख्या कोलाटी कोणाला पण मालक म्हणायचा. नाही वाजवायचा मालक. का? कशाला वाजवायचा मालक? काय या ढोलाने कल्याण केलंय? काय देवाची सेवा केली मालक? लोक ओरडायचे तरी मंदिरात मारुतीरायाच्या पुढे ढोल वाजल्याशिवाय मी माझा खेळ चालू करीत नव्हतो मालक. पंढरपुरातल्या मालकाला मारुतीरायानं चालना दिली ती, देवा असं एक गाव नाही की त्या गावात माझ्या पुढे ढोल वाजिला नाही आणि लाख्या कोलाट्यान खेळ सुरू केला, असं गाव नाही. बघा देवा, ऐकत नव्हता लाख्या कोलाटी. लाख्या कोलाट्याच्या पालामध्ये एक गोल गोडस कुंकू लावलेली बाई, डोकं झाकून पदर घेतलेली स्त्री. एक विनंती करेल तुम्हाला, दोन गोष्टी झाकलेल्या असावं. देवानं किती पैसे द्यावा पण पैसे डायरीच्या पुढून नाही ठेवले पाहिजे. हे भिकारचोट लोकांचं लक्षण असते. पाचशे पाचशेच्या दोन तीन नोटा डायरीच्या पुढून दिसत्या शर्टातून पुढं ठेवणं हे भिकारचोटपणाचं लक्षण असते. पैसे हे झाकलेले असावा आणि सर्वांग झाकलेली माझ्या पवित्र देशाची स्त्री असावा. सर्वांग राहिलं पदर डोक्यावरून जरी घ्यायला कोणाला कंटाळा येत असेल की तुमच्या डोक्याला खिळा ठोकलेला नाही याच्याकरता तुमचा पदर डोक्याला अडकत नाही, त्याबद्दल मी मान्य करतो. पण पवित्र स्त्रीने आपली पाठ या देशातल्या कुठल्याही पुरुषाला दाखवू नये, असा पुराणाचा सिद्धांत आहे. पुराणाचा सिद्धांत आहे. मी फार पलीकडे जाऊन बोललो असतो, पण आजचं कीर्तन दशक्रिया विधीचं आहे म्हणून त्याच्या पुढचा प्रसंग सांगत नाही. ऐकायला तुम्हालाही बरं वाटणार, तो उपदेशपर प्रकरणातला आहे, पण थोडासा जहालवादी असल्यामुळे आजच्या कीर्तनात तरी नकोय. कधी वेगळं सप्ताहातलं कीर्तन असेल तर तुमच्या पुढे ते मांडेल. छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला एका साधूपशी बसले त्यावेळेला साधून स्वतः तुकोबारायला नमूद केलं, छत्रपतींना नमूद केलं.
छत्रपतींना नृत्य आवडत नव्हतं. हल्ली या बाबतीत सांगायचं झालं तर ज्याच्याकडे भरपूर पैसे झाले त्या घरच्या महिला शेवंतीत नृत्य करतात. काय वाटत असेल छत्रपतींना? काय वाटत असेल ज्ञानोबाराय तुकोबारायांना? काय वाटत असेल नामदेवराय चोखोबारायांना? काय वाटत असेल पैठणच्या मालकांना? काय वाटत असेल या संतांना? बाईनं पाठ दाखवू नये निषेध सांगितलं. चला असं पुढे सरकार. डोकं भरून पदर घेतलेली ती स्त्री समाजानं कोल्हाट्याच्या कुळातली होती. सामान्य माणसाच्या रूपात देव गेला. बाई स्वयंपाक नाही झाला. नवीन माणूस दारात आल्याबरोबर लगेच पदराला हात लावला, खाली मान घातली आणि सांगितलं, नाही मालक. का नाही झाला बाई? गेल्या दहा पंधरा दिवस झालं मुलगी जात राहिली, मालक ढोल वाजिनं बंद केलंय, खेळ बंद झाला, पोटाला येणारा खडकी दमडी कवडा लाल पई डबल पैसा कोणी काही नाही दिला. ठीक आहे, देवानं बाजूला जाऊन शोक करावा. इतकं पावन कुटुंब आज उपाशी राहतंय, किती दुःखद परिस्थिती या कुटुंबावर आहे. लाख्या कोलाट्याला झोप लागल्याच्या नंतर त्याच्या बाजूचा ढोल आणि टिपरे उचलायचे नाना. एखाद्या गावात जाऊन खेळ करायचा आणि ते खेळ करून आलेली पैसे लाख्या कोलाट्याच्या घरात आणून टाकायचे आणि ढोल जागच्या जागेवर नेऊन ठेवायचा. पत्नीला विचारलं, लक्ष्मी गेली वीस बावीस दिवस झाले मी ढोल वाजित नाही, आपल्या घरात द्रव्य नाही, चूल पेटली कशी? तिनं सांगितलं, मालक खेळ करताना जो कपडा आतरितो त्याच कपड्यात पैशाचं गठुडं येते आणि त्याच्यावर द्रव्य आणते, ज्वारी गहू आणते आणि आपल्या भाकरी करते. मग हा कपडा असतो कुठं? लाख्या कोलाट्याच्या पालामध्ये पांडुरंगाची मूर्ती होती आणि तो मूर्तीच्या समोर कपड्याची घडी करून तिथं ठेवलेली असायची. अहो समोर वाघ आल्याच्या नंतर लाख्या कोलाट्याच्या पत्नी पुढे यायची ताकद नव्हती. भाला पाहिल्यावर तर आतला कपडा नेणं इतकी सोपी गोष्ट आहे, कोण नेत असेल? बघता बघता परिसरात वार्ता पसरली, लाख्या कोलाटी ढोल वाजवायला लागलाय, लाख्या कोलाटी ढोल. आता मोबाईल नव्हतं, एका सेकंदात भारतात कळतंय, त्यावेळेला कळत नव्हतं. प्रांतभेद करून भगवान ढोल वाजायचे आणि ढोल वाजवायला होतं कोण माहिती आहे? जगाचा बाप लाख्या कोलाट्याच्या रूपात ढोल वाजित होता. ताराव नाचायला कोण असेल माहिती आहे माझ्या माईंनो? कोण नाचत असेल ताराव? लाख्या कोलाट्याची मृत्यू मुलगी तर मृत्यू पावली होती, तिनं देहत्याग केलता. मग कोण नाचला असेल? तर त्या तारेवर पंढरपुरातली मालकीण नाचत होती.
पंढरपुरातली मालकी त्या तारेवर कसरत करत होती. नाचणं हा शब्द मूर्ख आहे, कसरत करत होती. कसरत हा शब्द गाळून टाका, त्या तारेवरती कसरत करायची. हे कोणी सांगितलं माहित आहे? पंढरपुरातल्या मालकाने स्वतः लाख्या कोलाट्याचं रूप घेतलं आणि विटेवरच्या मालकिनीला सांगितलं, लक्ष्मी हे रमा जी, तुला आज कोलाटीन व्हावं लागतंय. मालक मी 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 सांगतोय तुला, मी मी सांगतोय, मी जर ज्या अर्थी लाख्या कोलाटी झालो असेल तर लाख्या कोलाट्याच्या कुळातल्या कोणाचं तरी रूप तुला फक्त तारेवर कसरत करण्यासाठी घ्यावं लागेल. आईसाहेबांनी ते मान्य केलं. लाख्या कोलाट्याचा ढोल जगाच्या मालकाने लाख्या कोलाट्याच्या रूपात वाजवायचा आणि विश्वाच्या मालकीनं लाख्या कोलाट्याच्या मुलीच्या रूपात नृत्य करायचं. ते पुन्हा नृत्य शब्द आला, ती कसरत करायची. बायकोनं सांगितलं, मालक कपडा कसा जातो पत्ता नाही आणि बरोबर गाठोडं येते त्याचाही पत्ता नाही. ते लाख्या कोलाटी होता. रात्रभर त्या पोरगी जिथं प्रेत जाळलं त्या पोरीचं त्या जाग्यावर बसून ढोल वाजवायचा आणि कंटाळा आला की ढोलावर तसंच डोकं टाकायचं आणि तसंच झोपायचा. पण कर्मनो गहनो गती, डोकं खाली पडलं खाली झोपला. पण टिपरे मांडी खाली होते नाना, मांडी खाली टिपरे होते. पंढरपुरातल्या मालकाने ढोल उचलला, गळ्यात अडकिला, पण टिपरे काढता काढता हात धरला. कोण? सोड म्हणले. नाही सोडित, कोण सांग. अंधारात हात धरला पंढरपुरातल्या मालकाचा. लाख्या कोलाट्याने हात फार दाबला, पण हात दबत नव्हता आणि मोडत नव्हता. हात पंढरपुरातल्या मालकाचा होता. लाख्या कोलाट्यानं सांगितलं, तू नाव जरी नाही सांगितलं तर एक लक्षात येतंय, माझ्यापेक्षा हजारो पटीनं ताकद तुझ्यात आहे. मी ज्याचा ज्याचा हात रागानं धरला त्याचा हात हात राहिलाच नाही. ते लाख्या कोलाटी होता. त्यानं सांगितलं, ज्याचा ज्याचा मी हात रागानं धरलाय त्याचा हात टिपरे मोडल्यासारखा मोडून टाकलाय, पण तुझा हात मोडत नाही रे, कोण आहे सांग ना नाव. रूप प्रगट केलं. सजेला लो, ते रूप होतं पंढरीतल्या मालकाचं. पंढरपुरातला मालक उभा राहिला, लोटांगण घातलं पायावर, आवाज दिला, लक्ष्मी! खडखडून उठली रात्री. जी मालक जी, पाया पड ग, जगाचा बाप आहे, विश्वाचा बाप आहे, पाया पड, तू पड पाय. आणि लाख्या कोलाट्याच्या पत्नीने दंडवत घातला. लाख्या कोलाट्याने विचारलं, देवा ढोल कशाला नेऊ लागलास? गेली बारा दिवस झालं मीच ढोल वाजितो लाखा. देवा तुम्ही, लोक काय म्हणतील तुम्हाला? काही नाही लाखा, तुझ्या रूपात वाजितो. देवा माझ्या रूपात ढोल?
आणि नुसता ढोल वाजिल्या पैसे कोण देईन? नाही लाख्या, तुझे येळू चोरून नेले, तुझा दोर चोरून नेला, तुझे डाम चोरून नेले, हे सगळं काही त्या ठिकाणी जशाला तसं सामान नेलं रे लाख्या. लाख्या कोलाट्याने देवाच्या पायावर डोकं ठेवलं. नानाने एक विनंती केली, ढोल चोरून नेलास, टिपरे चोरून नेलेस, येळू चोरून नेलेस, दोर चोरून नेला, डाम चोरून नेला, पण नाचलं कोण रे? कोण नाचलं देवा? ढास ढास विटेवरचा मालक रडत होता. लाख्या, तुझ्या या पवित्र परमार्थाला भुललो रे, तुझ्या या पवित्र परमार्थाचं कर्ज आहे. ब्रह्मांडाचा धनी तो संती केला ऋणी, तुझं कर्ज उतरण्यासाठी माझ्या पत्नीला तुझी पोरगी केली, लक्ष्मीला जगाच्या मालकिनीला तुझी मुलगी केलं आणि तिनं त्या तारेवर कसरत केली. लाख्यानं कपाळ बडीलं, देवा का रे का रे देवा का रे का का. ऐक रे लाख्या, तुझ्या घरातली माणसं उपाशी राहिल्याच्या नंतर मला कोण करुणा घन म्हणील, मला कोण वात्सल्य सिंधू म्हणील, मला कोण जगाचा मालक म्हणील रे लाख्या. दृष्टांत संपला सज्जनांनो. इतकं खालचं काम करू शकतो का नाना कोणी? ज्याच्याकडे पाच एकर जमीन आहे तो तरी ढोल वाजील का? हा, ज्याच्याकडे गुंठाभर जमीन नाही तो तरी आपल्या बायकोला तारेवर कसरत करायला लाईल का? नाही. विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. त्याच्या पलीकडे सांगू का, तुम्हाला आणि मला किती दिवस इथं ठेवायचंय आणि कोण्या दिवशी त्या जागेवर न्यायचंय, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. जगाचा बाप. वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. या सर्व विश्वातल्या गोष्टी ज्याच्या देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. हे सगळ्या गोष्टी त्याच्या ताब्यात आहेत. तो जगाचा बाप विश्वाच्या मालकिनीला तारेवर कसरत करायला लावतो, लाख्या कोलाट्याचा संसार जोपासतो. मला एक लक्षात आलं नाही, श्रुतीनं विटेवरच्या मालकाला नाना प्रश्न केला, पैठणे पाटील प्रश्न केला, हे भगवंता, मग लाख्या कोलाट्याच्या उदरभरणा करता स्वतःची पत्नी कोलाटीन केलीस, स्वतः कोलाटी झालास, इतकं जर त्या कुळावर तुझं प्रेम होतं मग पोरगी मरू का दिली? विश्वाच्या मालकानं सांगितलं, उपजल्या पिंडा मरण सांगाते, आया सो एक दिन आना पडेगा, किराए का घर तो खाली करना ही पडेगा. एवढ्या तत्वावर आडूर असणारा लाख्या कोलाटी जगाच्या बापानं त्याच्याकरता इतकं खाली येऊन नीच काम करावा, एवढा अधिकार त्या लाख्या कोलाट्याचा, तरी पण त्याच्या मुलीचं सात्विक सदाचारी पुण्यशील मुलीचं प्रेत घराच्या बाहेर काढलं. तुमच्या आमच्यात सामान्य कुटुंबात जन्माला आलेले स्वर्गीय आबा यांना तरी कसं घरी ठेवता येईल, म्हणून मालक पहिल्या कडव्यात म्हणतात,
झाला प्रेत रूप शरीराचा भाव, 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 लक्षियेला ठाव स्मशानीचा, लक्षियेला ठाव स्मशानीचा, रडती रात्र दिस काम क्रोध माया, रडती रात्र दिस काम क्रोध माया, लक्षियेला
रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, हाय हाय करत होता यम. बाप रे बाप रे, काय लाख्या कोलाट्याचा अधिकार, एवढा मोठा नाविन्यपूर्ण असणारा आध्यात्मिक क्षेत्रातला एक लाख्या नावाचा व्यक्ती, ज्याच्यासाठी देगा जगाचा मालक इतका आपलं समर्पण करतोय, पण गेलेल्या माणसाला नाही वाचू शकत, नाही थांबतायत. जन्मले ते बाळ, जन्मले बाळ, त्याची वाट पाहे काळ, माझे पैठणचे मालक नमूद करतात, ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशीपासून वाट पाहतो काळ. सूचना आली म्हणून थोडं दहा पाच मिनिटं पुढं सरकतोय. मलाही संध्याकाळी यवतमाळच्या जवळ जायचंय. आदरणीय नागरे सर, राहुल भैयांनी संपर्क केला असेल हुशे साहेबांकडं. साहेबांनी सुद्धा सांगितलं, नागरे सरांनी सांगितलं कीर्तन करावं लागतंय. आणि आबांचंही माझ्यावर अतूट प्रेम होतं, खूप जिव्हाळ्याचं नातं होतं. एरवी कीर्तनात कुठे येतील काही नवल नाही. मगाशी बोलून गेलो मी, श्रावण मासामध्ये मागच्या हा श्रावण माग हा गेलेला त्याच्या मागच्या श्रावणात मोठ्या श्रद्धेने आबांनी मुद्दाम होऊन श्रावणातला सोमवार सोडण्याकरता घरी बोलवलं होतं. अतूट प्रेम करणारी व्यक्ती. सरांनी जास्त आग्रह केला, नागरे सरांनी सुद्धा. एक पुरावा मांडतो, सूचना आली, दहा पाच मिनिटं पुढे सरका. अभिमन्यू नावाचा एक व्यक्ती महाभारतामध्ये भारतीय युद्धातला नाना तो सिंह होता. सिंह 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 भारतीय युद्धातला. भारतीय युद्धामध्ये चार सिंह होते, त्याच्यापैकी तो एक सिंह आहे अभिमन्यू. याचं नातं थोडस लक्षात घ्या. लाख्या कोलाटी हा कुळानं जरी कोलाट्याच्या कुळातला असेल पण वारकरी होता, याच्याकरता देवाच्या जवळीकतेचा होता. अभिमन्यू हा वारकरी अधिक जगाच्या मालकाचा सक्का भाचा होता. नातं लक्षात घ्या. अभिमन्यू नुसता वारकरी नाही, पांडव हे वारकरी कुळ होतो. पाहती पांडव अखंड वनवासी, परित्या देवाशी आठविती किंवा आळविती. पांडव भजन करणारी होती, पांडव परमार्थिक होती, पांडव सात्विक होती, पांडव पुण्यशील होती, पांडव धर्मनिरपेक्ष होती.
धर्मावर अतूट श्रद्धा असणारी पांडव होती. आणि या पांडवांचा सुपुत्र अर्जुनाचा सुपुत्र अभिमन्यू, साडेबावीस वर्ष वय आहे. अर्जुन तर झोपी गेल्यावर त्याच्या अंगावरचे रोम कृष्ण कृष्ण म्हणायचे, असं पुराण सांगते. मी तर काही नव्हतो त्यावेळेला, पुराण सांगते पुराण. अर्जुन किती देवाला आवडायचे. हा कोपे तरी निवांत साहे, आरुषे तरी बुझावित जाय. नवल पिस लागलं होतं अर्जुनाचं. पिस म्हणजे वेडा, पिसा म्हणजे पागल. जगाचा मालक अर्जुनासाठी वेडा झालता, वेडा. इतकी अर्जुनाची भक्ती श्रेष्ठ होती. त्या अर्जुनाला भगवंताची सुभद्रा नावाची बहीण दिलती. त्या सुभद्रेपासून अर्जुनाला अभिमन्यू नावाचे पुत्र झाले. फार सात्विक पुत्र. अभिमन्यूनी बऱ्यापैकी आईच्या पोटात असताना संस्कार प्राप्त केले. म्हणून आपल्याकडे गर्भसंस्कार नावाची एक पद्धत आहे. गरोदर स्त्रीने टीव्हीवरल्या जहाल मालिका पाहिल्या नाही पाहिजे. जहाल असतात ना काही काही मालिका, जहाल. सुनेनं सासूच्या थुतरीत आणलं, पोरानं बापाला गचांडी दिली, असं ते पाहायला भेटतं ना आपल्याला. हो, एकेरी बोललेलं टीव्ही मध्ये बऱ्यापैकी मालिकेत बायका आवाजाव बोलत नाहीत. विवेक, ए विवेक, अरे तुरच नंतर असं कळतंय की हे कोण असेल विवेक. हिचा पोरग म्हणा तर हिचं तितकं वय नाही, याला दाबनावानी मिशा आल्या आता. आणि ही विवेक कस काय म्हणाली, नंतर विचारलं, ताई हे कोण आहेत? माझे मिस्टर. राहू दे म्हणलं, मला चहा नको तो हा. तू नवऱ्याला जर एकेरी बोलायलीस तर आम्हाला गॅसच्या